नमस्कार, मी Adv Mahesh Chougule आपल्या समोर विषय घेऊन येत आहे मृत्युपत्र. मृत्युपत्र म्हणजे काय? भारतीय वारसा कायदा 1925 कलम 2 ह अन्वये मृत्युपत्राची व्याख्या दिलेली आहे. मृत्युपत्र म्हणजे मृत्यूनंतर आपल्या मिळकतीची विल्हेवाट कशी लावावी याची कायदेशीर पद्धतीने घोषित केलेली इच्छा म्हणजे मृत्युपत्र होय. मृत्युपत्राला इच्छापत्र असेही म्हटले जाते. मृत्युपत्र करण्यास कोण सक्षम असते? भारतीय वारसा कायदा 1925 कलम 59 प्रमाणे जी व्यक्ती सज्ञान असते ती मृत्युपत्र करण्यास सक्षम असते. त्याचबरोबर मृत्युपत्र करणारी व्यक्ती ही शारीरिक व मानसिक दृष्ट्या सुदृढ असणे हे अत्यंत आवश्यक आहे. दिवाळखोर व्यक्तीस मृत्युपत्र करता येत नाही. अंध तसेच मुकबधीर व्यक्ती, ज्यांना परिणामांची जाणीव आहे, असे व्यक्ती मृत्युपत्र करू शकतात. मृत्युपत्र हे स्वकष्टार्जित मिळकतीचे करता येते. त्याचबरोबर वंश परंपरागत वडिलार्जित मिळकत हिचे मृत्युपत्र करत असताना फक्त स्वतःच्या हिश्श्यापुरते क्षेत्राचे मृत्युपत्र करू शकतो. तसेच हिंदू वारसा कायदा 1956 कलम 30 प्रमाणे हिंदू एकत्र कुटुंबातील मिळकतीचे फक्त स्वतःच्या हिश्श्यापुरते आलेल्या मिळकतीचे मृत्युपत्र आपण करू शकतो. मृत्युपत्र हे करत असताना मृत्युपत्र जर दबावाने झाले असेल, मृत्युपत्र हे नशेत झाले असेल, मृत्युपत्र व्यक्ती आजारी असताना झाले असेल, फसवणुकीने झाले असेल तर हे मृत्युपत्र विधिग्राह्य मानता येणार नाही. मृत्युपत्र करत असताना कोणकोणती काळजी घेणे आवश्यक आहे? भारतीय वारसा कायदा 1925 कलम 63 प्रमाणे मृत्युपत्र करत असताना मृत्युपत्रामध्ये वर्णन केलेली मिळकत ही निश्चित आणि पुरेसे वर्णन या मिळकतीचे या मृत्युपत्रात लिहिले आहे का हे पाहणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर जी काही मिळकत मृत्युपत्राने देत आहे ही मिळकत मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीस कशी मिळाली, त्याचबरोबर कोणी कशी विल्हेवाट लावावी याचे स्पष्ट उल्लेख या मृत्युपत्रामध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. मृत्युपत्र करत असताना मृत्युपत्र करणारी व्यक्ती ही शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम आहे, सुदृढ आहे असा उल्लेखही या मृत्युपत्रामध्ये असणे गरजेचे आहे. मृत्युपत्र करत असताना वैद्यकीय प्रमाणपत्र जोडणे हेही तितकेच महत्वाचे आहे, कारण भविष्यामध्ये कायदेशीर अडचण निर्माण होणार नाही. मृत्युपत्र करत असताना मृत्युपत्र बारकाईने वाचून पाहणे अथवा जे कोणी निरक्षर व्यक्ती असतील त्यांनी कोणाला तरी वाचायला सांगून ते पूर्णपणे ऐकणे आणि जसे सांगितले आहे तसे लिहिले आहे का नाही हे पाहणे तितकेच महत्वाचे आहे. मृत्युपत्र करत असताना मृत्युपत्र लिहून ठेवणारी व्यक्ती ही निरक्षर असते. मात्र ड्राफ्ट बनवताना ड्राफ्टमध्ये शेवटच्या पॅरेग्राफमध्ये लिहिले असते की मृत्युपत्र मी वाचून पाहिले व त्यावरती मी माझी सही व अंगठा केला.
हे असा विरोधाभास या मृत्यूपत्रामध्ये दिसून आल्यास मृत्यूपत्र हे विधिग्राह्य होऊ शकणार नाही आहे. त्यामुळे मृत्यूपत्र हे वाचून पाहणे तितकेच महत्वाचे आहे. मृत्यूपत्र हे कोऱ्या कागदावरती, साध्या कागदावरती असावे का 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती असावे याबाबत आपल्यामध्ये संभ्रमावस्था असते. मृत्यूपत्र हे नोंदणीकृत असावे का अनोंदणीकृत असावे याबाबतही आपल्यामध्ये संभ्रमावस्था असते. मात्र नोंदणी अधिनियम 1908 कलम 18 प्रमाणे मृत्यूपत्राची नोंदणी ही वैकल्पिक स्वरूपाची आहे. त्यामुळे मृत्यूपत्र हे न नोंदणी केले तरी चालेल. मात्र मृत्यूपत्राची हे नोंदणी केली तर भविष्यामध्ये कोणतीही कायदेशीर अडचण निर्माण होणार नाही. जमा केलेले मृत्यूपत्र म्हणजे डिपॉझिटेड will म्हणजे काय? नोंदणी कायदा 1908 कलम 42 प्रमाणे जे काही मृत्यूपत्र आहे ते पाकिट बंद सीलमध्ये आपण दुय्यम निबंधक यांच्याकडे जमा करू शकतो. याला जमा केलेले मृत्यूपत्र असे म्हणतात. एकदा का मृत्यूपत्र केले तर ते मृत्यूपत्र रद्द करता येते का किंवा त्या मृत्यूपत्रामध्ये दुरुस्ती करता येते का हेही आपणाला पाहणे या ठिकाणी गरजेचं आहे. मृत्यूपत्र हे कितीही वेळा रद्द करता येते, कितीही वेळा यामध्ये दुरुस्ती करता येते. नव्याने मृत्यूपत्र करत असताना जुने मृत्यूपत्राचा नंबर टाकून ते मृत्यूपत्र रद्द केले आहे असे त्यामध्ये उल्लेख करणे अत्यंत आवश्यक आणि गरजेचे आहे. त्याचबरोबर शेवटच्या दिनांकाचे मृत्यूपत्र हे अंतिम मृत्यूपत्र समजण्यात येते. भारतीय पुरावा कायदा कलम 74 प्रमाणे मृत्यूपत्र हे सार्वजनिक डॉक्युमेंट नाही. भविष्यामध्ये आपल्या वारसामध्ये भांडण तंटा निर्माण होऊ नये म्हणून आपल्या मिळकतीची विल्हेवाट कशी लावायची यासाठी एक लिहून ठेवलेले एक इच्छापत्र आहे. मृत्यूपत्र लिहून ठेवत असताना मृत्यूपत्र लिहून ठेवणार यांच्या सह्या, अंगठे हे अतिशय काटेकोरपणे स्वच्छ, टापटीप, नीटनेटकेपणाने या दस्तऐवजावर करणे हे तितकेच महत्वाचे आहे. आपण उठवलेला अंगठा हा अंगठ्यावरील सर्व रेषा या मृत्यूपत्रावरती दिसतात का, ह्या अंगठा हा एक प्रकारचा धब्बा दिसतो हे पाहणे तितकेच महत्वाचे आहे. जर आपणास या मृत्यूपत्राचा माहितीचा व्हिडिओ जर आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.